माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही.
ऐकलं? हे धक्कादायक विधान आहे पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचं. जयंत पाटलांनी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातील मोर्चात हे वक्तव्य केलं आणि त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना पुन्हा एकदा बळ मिळालं. मात्र या चर्चांवर पाटलांनी तातडीनं सफाईदारपणे स्पष्टीकरण दिलंय.
पण राजू शेट्टींनी एखादा झेंडा हातात घेतला की तो कधी सोडलेला नाही. त्यामुळं राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ह्या माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे. तर सांगायचा मुद्दा काय आहे की ते आज खासदार राहिले असते तर लोकसभेत भाषण करता आले असते आणि ते झाले असते खासदार. ते माझा सल्लाच ऐकत नाहीत, हा माझा प्रॉब्लेम आहे. तुम्ही आंदोलन करा, आम्ही तुमच्यावर आहे, माझ्यावर विश्वास ठेवू नका, कारण त्यांचा विश्वास नसतो आमच्यावर, असा माझा यापूर्वीचा अनुभव आहे. त्यांना म्हटलं की माझ्यावर काही विश्वास ठेवू नका, माझं काही खरं नाही, कारण त्यांचंच ते पूर्वी काही काळापूर्वी म्हणणं होतं. त्यामुळे त्याचा अर्थ इकडे पक्षात जाणार का तिकडे पक्षात जाणार असा काढण्याचा काही आवश्यकता नाही आहे.
हे प्रकरण जयंत पाटलांच्या स्पष्टीकरणानंतरही थांबलं नाही. आता त्यात Hasan मुश्रीफांनी पाटलांच्या नाराजीचं गुपित फोडलंय, तर काँग्रेसनंही पाटलांच्या नाराजीच्या चर्चांना दुजोरा दिलाय.
विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला प्रचंड यश लाभल्यानंतर Jayant Patil साहेबांचा नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते. आता मला काय वाटतं की 5 वर्ष ही सगळं टिकवणं, पक्ष टिकवणं सत्तेत नसताना हे फार अवघड गोष्ट आहे. मला वाटतं त्यांना त्याची कल्पना आली आणि जाण आली असावी.
नाही, आता Jayant Patil मोठे नेते आहेत, एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. जरा आजकाल त्यांची नाराजी थोडी बहुत दिसते आहे, काय म्हणजे असं जाणवत आहे त्यांच्या बोलण्यातून, पण त्यांचा बोलण्याचा अर्थ नेमका काय हे आपण अंदाजच बांधू शकतो. पण Jayant Patil जे फार सिनियर आहेत, 8 वेळचे आमदार आहेत, अनेक पदं त्या पदावर काम केलेलं आहे, आता त्यांना काय अपेक्षा आहे? यापेक्षा मला वाटतं हे सगळ्या वावड्याच ठराव्यात, या सगळ्यामध्ये काही तथ्य नाही.
लोकसभा निवडणुकीनंतर Jayant Patil पवारांच्या राष्ट्रवादीत नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र त्याची कारणं काय आहेत पाहूया. राष्ट्रवादीत प्रदेशाध्यक्ष पदावरून असलेला सुप्त संघर्ष, साखर कारखान्याला आवश्यक असलेली आर्थिक मदत, विधानसभा निवडणुकीत घसरलेलं मताधिक्य, मतदारसंघातील कामं मार्गी लावण्यासाठी सत्तेला प्राधान्य, मंत्रिमंडळातील खुणावत असलेलं एक रिक्त मंत्रिपद. नेमकी जयंत पाटलांची हीच नाराजी हेरून अजित पवारांनीही सभागृहातच साद घातली होती. त्यावेळी जयंत पाटलांनी योग्य वेळेचा दाखला देत सूचक संकेत दिले.
माझं लक्ष असून काय उपयोग आहे? तुम्ही प्रतिसाद देता.
आमच्या पक्षाचा एक वाक्य आहे दादा, आपल्या पक्षाचं, योग्य वेळी योग्य निर्णय.
विधानसभा निवडणुकीनंतर जयंत पाटलांची भाजपशी जवळीक वाढल्याचं चित्र आहे. जयंत पाटलांच्या मतदारसंघातल्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनीही हजेरी लावली होती. तर आता मुख्यमंत्री फडणवीसांनीही जयंत पाटलांना अप्रत्यक्षपणे ऑफर दिली आहे.
तर प्रॉब्लेमच तो आहे की तुम्ही जयंतराव, तुमचा प्रॉब्लेम तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीच्या गोष्टी सांगता.
पक्षांतर्गत कोंडी आणि खुणावत असलेलं एक रिक्त मंत्रीपद, त्यामुळे Jayant Patil पवारांची साथ सोडणार की पक्षनिष्ठा कायम ठेवत पवारांना साथ देणार याकडेच लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV.